साक्री विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार मंजुळा गावित ह्या विजयी झाल्या होत्या. त्यांना चौऱ्याहत्तर हजार एकशे पन्नास इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार मोहन सूर्यवंशी यांना चौसष्ट हजार सातशे पासष्ट इतकी मते मिळाली होती. चोवीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मते घेत अपक्ष उमेदवार धनाजी आहिरे तिसऱ्या क्रमांकावर होते. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे कुणाल पाटील विजयी झाले होते. त्यांना एक लाख पंचवीस हजार पाचशे पंच्याहत्तर इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार ज्ञानज्योती भदानी यांना एक लाख अकरा हजार अकरा इतकी मते मिळाली होती. चार हजार दोनशे सोळा मते घेत वंचित बहुजन आघाडीचे राजदीप आगळे तिसऱ्या क्रमांकावर होते. धुळे शहर विधानसभा मतदारसंघातून एम I एमचे फारुख शहा विजयी झाले होते. त्यांना शेहेचाळीस हजार सहाशे एकोणऐंशी इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार राजवर्धन कदमबांडे यांना त्रेचाळीस हजार तीनशे बहात्तर इतकी मते मिळाली होती. बेचाळीस हजार चारशे बत्तीस मते घेत लोकसंग्राम पक्षाचे अनिल गोटे तिसऱ्या क्रमांकावर होते. सिंदखेडा विधानसभा मतदारसंघातून जयकुमार रावल भारतीय जनता पक्षाकडून विजयी झाले होते. त्यांना एक लाख तेरा हजार आठशे नऊ इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार संदीप बेडसे यांना सत्तर हजार आठशे चौऱ्याण्णव इतकी मते मिळाली होती. नऊ हजार तीनशे अठ्ठावन्न मते घेत शानाभाऊ सोनवणे तिसऱ्या क्रमांकावर होते. शिरपूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे काशिराम पावरा विजयी झाले होते. त्यांना एक लाख वीस हजार चारशे तीन इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांना एकाहत्तर हजार दोनशे एकोणतीस इतकी मते मिळाली होती. काँग्रेस पक्षाचे रणजितसिंग पावरा हे सात हजार सातशे चोपन्न मते घेत तिसऱ्या क्रमांकावर होते.